नमस्कार मंडळी, सकाळच्या गडबडीत पटकन आणि अगदी हॉटेलसारखा नाश्ता आपण आज बनवणार आहोत. तर इथे आपण उत्तप्पा बनवणार आहोत. नेहमी उत्तप्पा आपण रव्यापासून बनवतो, पण आज आपण तांदळाच्या पिठापासून अगदी मस्त हॉटेलसारखा उत्तप्पा बनवणार आहोत. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा आणि रेसिपी जर का आवडली तर आपली मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटीचं किंवा कपचं माप घेऊ शकता. त्याच कपनं अर्धा कप दही टाकून घ्यायचा, अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं पाणी टाकून याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. बेटर जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही, अशा कन्सिस्टन्सीचा बनवून घ्यायचा आहे. आता हे आपण झाकून पाच मिनिटांसाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत स्टफिंग बनवून घेऊयात. स्टफिंगसाठी इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. एक शिमला मिरची बारीक चिरून घ्यायची आहे, त्याचसोबत एक बारीक चिरलेला टोमॅटो, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा भाजलेली जिरेची पूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा लाल तिखट टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. उत्तप्पा बनवताना नेहमी अशा पद्धतीने स्टफिंग वेगळी बनवून घ्या, म्हणजे उत्तप्पा अगदी हॉटेलसारखा बनतो. आता ही स्टफिंग बनवून तयार झालेली आहे. पीठ ही आपलं इथं छान भिजलेलं आहे, बघू शकता. तांदळाचं पीठ असल्यामुळे जास्त वेळ भिजवावं लागत नाही. रवा असता तर तुम्ही जवळजवळ दहा मिनिटे हे भिजवण्यासाठी ठेवला असता, पण तांदळाच्या पिठामुळे लगेच उत्तापे बनतात. आता इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. मोठ्या आचेवरती तवा गरम करून घ्यायचा आणि बेटर पसरवताना गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथे कितपत मोठा किंवा लहान बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही यावरती बेटर टाकून घ्या. आता बेटर टाकून घेतल्यानंतर जी आपण स्टफिंग बनवून घेतलेली होती ती स्टफिंग चमच्याच्या मदतीने यावरती पसरवून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे स्टफिंग थोडीशी दाबून घ्यायची आहे. याच्यानं काय होतं की ही स्टफिंग व्यवस्थित अशी या बेटरला चिटकते आणि पलटी करताना देखील यामधून कांदा टोमॅटो बाजूला निघत नाही. आता हे प्रेस करून घेतल्यानंतर आपल्याला झाकून जवळजवळ तीन ते चार मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. तर इथे मी मंद आचेवरती तीन ते चार मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. झाकून काढून घेऊयात. हवं तर तुम्ही इथे तेल टाकून घेऊ शकता आणि हे फ्लिप करून दुसऱ्या बाजूने देखील दोन ते तीन मिनिटांसाठी अशा पद्धतीने दाबून भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपला उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे, काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सगळे उत्तापे बनवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, तांदळाच्या पिठापासून अगदी झटपट आणि सकाळच्या गडबडीत हॉटेलसारखं पटकन बनणारा नाश्ता रेसिपी आपण पाहिलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच